नमस्कार रसिक मंडळी, मी सौ मोरे प्रतिभा प्रकाश आज आपणासमोर माझ्या वडिलांची म्हणजेच प्रसिद्ध साहित्यिक, खानदेश कवी, पत्रकार, लेखक, नाटककार, कथाकार कैलासवासी श्री स सो सुतार यांनी लिहिलेली सरस्वती मातेची वंदना आपणासमोर सादर करणार आहे. या प्रार्थनेचे नाव आहे महन्मंगले देवी शारदे. महन्मंगले देवी शारदे विद्यावरदायिनी, महन्मंगले देवी शारदे विद्यावरदायिनी, नमस्तुते कल्याणी देवी जगत्कलावर्धिनी, जगत्कलावर्धिनी. जीवन भावे शिक्षित सुंदर ही अमुची कामना, नमन तुझ्या चरणावर माते विनम्र ही भावना, नमन तुझ्या चरणावर माते विनम्र ही भावना. आशिष द्यावा माते आम्हा कृपावंत होऊनी. महन्मंगले देवी शारदे विद्यावरदायिनी, महन्मंगले देवी शारदे विद्यावरदायिनी. तूच तुकोबा गाथा अमुची सुबोध ज्ञानेश्वरी, तूच तुकोबा गाथा अमुची सुबोध ज्ञानेश्वरी, दासबोधही तूच शारदे माते वागीश्वरी. नमो शा नमो शारदे चेतन शक्ती नवोन्मेष शालिनी, नमो शारदे चेतन शक्ती नवोन्मेष शालिनी. महन्मंगले देवी शारदे विद्यावरदायिनी, महन्मंगले देवी शारदे विद्यावरदायिनी. नमस्तुते कल्याणी देवी जगत्कलावर्धिनी, नमस्तुते कल्याणी देवी जगत्कलावर्धिनी. जगतासाठी तुझी प्रेरणा बुलंद राहो सदा, बुलंद राहो सदा. तुझ्या कृपेने मिळते शक्ती बुद्धीची संपदा. स्वीकारुणी वंदनास माते ये सत्वर धावुनी, स्वीकारुणी वंदनास माते ये सत्वर धावुनी. महन्मंगले देवी शारदे विद्यावरदायिनी, महन्मंगले देवी शारदे विद्यावरदायिनी. धन्यवाद.